लावला ना तेव्हाच खत टाकलेला, त्यानंतर काय केलेला? एवढा वेळ कशाला उभी राहिली ती? मला वाटलं गेली.
काय झालं? शेरूची आठवण येते, येईल. आणि जास्त करून मी कोवळा कोवळा असतो ना तोच काढलेला आहे. आणि आपला गावठी नाश्ता, ही बघा ही शेगळ्याची भाजी. चला आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे. आता बागेतलं काम चालू, झाडांचं वरसं करायचं आहे ना. काल बघा हे आंब्याचं झाड ना उकरून घेतलं आहे, म्हणजे खत पाणी वरसं करावं लागेल ना, त्या शेण वगैरे घातलं आहे. अजून काय काय घालायचं बाकी आहे.
कटर कटर घेऊन ये.
काय कशाला आणि ते तर ही आंब्याची झाडं उकरायला सुरुवात केली. घेर मोठा केला काय, त्याला चिरे पण लावायचे.
त्याला शेणखत वगैरे घालूया, अजून लांब होणार ते.
कटर कशाला लावायचे, फांदी कापायची.
हा त्या फांद्या तिकडे झुकतात, त्या कटिंग करायला. ही बरोबर आहे.
ते बघितलं वेलीचं,
वेल होईल ती, तिला पाऊस लागलाय ना तिला.
बस झालं जास्त तो एकदम हे नको,
नाही दोन्ही खड्डे करणार, तो पण नाही, हा पण पूर्ण करणार. हा पुरा झाला, आता हा पुरा करणार.
म्हणजे खत टाकून मग.
नाही खत नाही टाकायचं, ऊन लागतं का बघतो त्याच्यात. ऊन लागलं तर मुंग्या बिंग्या मरून जातील ना. पाऊस पडला तर पाऊस
हां आज पाऊस म्हणजे आहे ढगाळच वातावरण आहे, पण हलकं हलकं ऊन आहे ना, मगाशी आलं होतं. वारा सुटलाय बघा आता, इतकी गरमी होते ना, म्हणजे पाऊस कमी झाला ना, 2 दिवस झाले, पण गरमसुद्धा खूप होतंय. वारा अजिबात नसतो. आता बघा वारा यायला सुरुवात झालेली. घेर पण मोठा करायचा आहे ना झाडांचा. आता ही झाडं कशी आता मोठे होत चाललेत ना, त्याच्यामुळे आता घेर मोठा करून त्यात माती बिती काय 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 आता टाकावं लागेल परत.
जमा झाली रोपायची, पहिला काढायला नको.
रान, हां रान आता हे चालूच राहणार आता रान वगैरे. आता असं सगळ्या झाडांना करायचं आहे खत पाणी, कारण पाऊस सुरू झाला ना आता. आता हे करायचं, पावसातनंच खत केल्यावर ते झाडं वाढतात ना चांगली.
पावसात खत केला ना, खत मे मध्ये ह्याच्यात आता ऊन येणार ना तेव्हा त्याला वाढायला भेटतं, त्याला खत देत राहतो.
हां
आता त्याला कोंब नाही फुटत आंब्या म्हणा. पाऊस पडायला लागल्यानंतर उन्हाळ्यात थंडी, हा
पण ते खत पाणी आत्ताच द्यावं लागतं ना, आता खत पाणी केल्यानंतर पाणी पण लागतं ना द्यायला, म्हणून पावसातनं करतात असं आहे ते.
म्हणून पावसात खत पाणी.
पाणी गरजेचं असतं.
ए वाघ्या इकडे ये, ये, काय झालं, ये ये.
मग थंडीमध्ये तो जास्त होणार चांगला. तो पांढरा गायब आहे, त्याला बघतोय तिथे.
वाघ्या आपला आज गुपचूप गुपचूप आहे, कारण शेरू नाही ना घरामध्ये, शेरू गेलाय फिरायला.
कटर आणि कोयतं घेऊन ये जरा जा.
हा आणते. हा काय झालं बेटा, एकदम शांत शांत आहे, गपचूप गपचूप झोपलेला होता तो घरामध्ये. चला आपण कोयता घेऊन या, चल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि हे बघा ऊन आलं, पण हे ऊन आता नकोसं वाटतं कारण गरम होतंय खूप. तर सकाळी उठल्या उठल्या भरपूर असं तेल बघा मी लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरून झालं आहे आमचं. आता हे बागेतलं काम, आता हे रोजचं बागेतलं काम चालू होणार आहे जोपर्यंत खत पाणी सगळं पूर्ण होत नाही ना तोपर्यंत. अरे मास्के बघा, ह्या माशा किडे बिडे भरपूर आता त्रास द्यायला की नाही सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, हे कोयता घेतला आहे मी आणि कटर, त्या फांद्या वगैरे कटिंग करायचे ना त्याच्यामुळे. तर चिऱ्यांचं काय करणार अशी कमेंट आली होती. म्हणजे आता चिऱ्या आणून ठेवलेत, सगळेजण विचारतात. हे काय ऐकलं ऐकलं काय हे पकड. चिऱ्यांचं म्हटलं काय करणार
नवीन कोयता आणला.
मग, हां चिऱ्यांचं म्हटलं सगळेजण विचारतात.
हां, काम करायचं आहे.
काय करणार, पाऊस पडला ना ते सगळं प्लॅनिंग फसलेलं आहे. म्हणजे आमचं तसं नाही, बऱ्याच जणांची कामं सगळी खोळंबलेली आहेत, म्हणजे सगळं उलटं सुलटं चक्र झालेलं आहे. पाऊस बघा आता हा अवकाळी आला.
मे मध्येच पाऊस आला.
हां मेमध्येच आता 15 तारखेपासून पाऊस चालू झाला आमच्या इथे. 15 तारखेला पहिले सर पडले आणि त्याच्यानंतर पाऊस चालूच आहे. आता आज ऊन जरी आलेलं आहे तरी पण पाऊस कसा येऊन जाऊ नये, त्याच्यामुळे जे काम आम्हाला करायचं होतं ते आता राहून गेलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या आम्ही विचार केला आहे की आता नाही करायचं, नंतर बघू. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते की जेव्हा काम आपण कुठलं करायचं असतं तेव्हा काका आले, या या या, काका आले दूध घेऊन. काका इकडे या. ते बघा आले दूध घेऊन. तुमच्याशी बोलते मी नंतर थोड्या वेळाने, आणि पहिला काकांशी बोलूया. तुम्हाला बोलावलं इथे, दूध तिकडे कुणालकडे द्या.
काका एक मिनिट इथे या.
कुणाल ना तिथे काम करत बसलाय. वाघ्या ये इथे. काका आले, ते ऊन घेऊनच आले.
अशी तरी मारायची नाही, तरी गोल तरी मारायची.
मग
घेर मोठा करायचा आहे.
अशी ह्या उकसता न उकसता ना भोवार तरी मारायची.
काहीच नाही ना, अशी मारू.
हां
आणि या आधी उकसला पाहिजे, वरती खत नाही गेला काका.
हां हां हां
ह्याच्या खत कुठे आहे? मातीत आहे बघा, वर मुळं दिसतात. आता थोडा उपसून घेतला, त्यावरती खत पाणी टाकून माती टाकली की मग वरून होत ना.
हां, तरी
हा मग म्हणून थोडा थोडा उकसलं, त्याच्यात खत नाही गेला बरोबर.
ते मातीचा बघा ना, शेणखत नाही जास्त व्यवस्थित.
हा पण घेर जरा लहान वाटतोय ना.
त्याचा घेर आता बरोबर आहे, ते एवढ्या हिशोबाने बरोबर ना या वर्षात.
अरे त्या बरोबर ना, आता ही इकडनं चर असताना त्या फक्त चरात खत टाकूचं असतं आणि त्याच्यावर फक्त म्हणजे त्याच्यावर.
नाही शेणखत टाकू गोया ना. हे बघा ही बोलताय तुम्ही, हे बघा ही मुलं बघ आंब्याची, ही आंब्याची मुलं ठीक आहे.
हा.
एका नको माती टाकू, खत बीत वरून नको टाकू, मग त्याका शेणखत नाही भेटत ना.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या चरीबरोबर आता ही चरी इथं लहान चर मारताय, त्याका चर मारताय, नंतर मग पुढच्या वर्षात अजून मोठं घेर करू होईल.
चालेल चालेल. हम्म. म्हटल्यावर कसं ना, काय व्हायचं, तो चरच मुरवायचो ना, फक्त साधारण माती टाकायची आणि दर वर्षात परत त्याच्यात हे टाकायचं.
मग हा खत टाकायचा चर ना,
हम्म. हम्म.
म्हणजे तिथे खोदायचं नाही बोलतात काका, बोलतात मुळाच्या इथं.
मग ते नाही चर मारली ना ती बुजवायची नाही, त्या चरीतूनच खत टाकायचं असं.
हां, अच्छा, हां हां.
हा, खत टाकायचा किंवा पालो पाचोळा सगळं टाकायचं.
ती चर बुजवायची नाही असं.
हा.
म्हणजे 10 वेळा खोदत नाही राहायचं.
हम्म.
हे खोदलंय ना आता हे आपण, त्यानंतर ही अशी साईडली चर मारलीच ना त्या चरीतच मग पुढच्या वर्षापासून चरीतच करायला लागतं.
हां हां.
हा, काय काय लोक तसेच करतात. ते नंतर पास धरोक लागला की नंतर ती हुरता आपण.
नाही ते मुंग्या बिंग्या पण आहेत ना, किडे मुंग्या बिंग्या म्हणून जरा.
अजून आपण काय केलेलं नाही ना, छोटी जेव्हा लावला ना तेव्हाच खत टाकलेला, त्यानंतर काय केलेलं थोडं त्याला हे करून घेतलं.
हम्म. एवढे झाले.
एवढा झाला होता पण पाऊस
नाही धरलेला, पण ते पाऊस आला ना, सगळी फुलं गळून गेली आता.
एवढा मस्त झालेला.
ते टेनला दाखव काकांना, बरोबर लावलाय का टेनल्याची वेल.
त्याच्या
टेंड्याच्या वेलीला ह्या इथे लावल्या, ह्या अशा लावल्या बघा.
त्या काय नाही. त्यांना घास मारून टाकायची.
ह्या बघा,
तर काका निघून गेले. म्हणजे थोडीफार माहिती कशी आपल्याला असते, पण तरी पण कोणाला तरी विचारून केलेलं चांगलं असतं असं.
मोठ्या माणसाला जरा विचारायचं,
हां, माहिती कधी कशी वाया जात नाही असं. त्याच्यामुळे जेव्हा पण कधी आम्ही काय करतो ना, ते आले का त्यांना विचारतो सगळं आणि ते सांगतात मग असं आहे. तर आता बघा ती लाकडं आहेत ना थोडीशी, ती पटापट आता उचलून घेतो, म्हणजे जिकडे जिकडे जरा पसरवतो. सुकली ना आणि पाऊस असं वाटलं का पटकन मग घरात घ्यायची मग थोडीशी. तर ते थोडंसं करूया आता.
थोडी थोडी तिला पाहून खाऊ दे ना जरा जरा.
हां, म्हणजे सगळी लाकडं काय एकदम घरात घेणार नाही आम्ही, कारण उगाच अडचण नको मग, कारण जीवजंतू पण घरामध्ये यायची भीती असते ना, त्याच्यामुळे गरजेप्रमाणे आपण थोडं थोडं आता घ्यायचं असं. वाघोली काठी हवे.
बाकी आता काय तुला सांगितलं
ह्या काठ्या कुठल्या आहेत ना, ह्या पण कामाच्या आहेत.
यात ना हे हय या ना, हे हे ठेवून त्या दरवाजाच्या बाजू उभे कर.
काठी आहे.
एवढा वेळ कशाला उभी राहिली तिथे, मला वाटलं गेली. म्हणाल का ते मग ते सर्व काढलेलं आहे ते.
वाघ्या कोपऱ्यामध्ये ड्रमच्या इथे.
बारके आहेत ना हे, नको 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 बारके आहेत ना, थांब त्यांना इथं ठेवतात, ह्याच्यावर टाक, त्यांना आतमध्ये घेता येते.
हा,
हे मोठे दिले ना ते ड्रमचे इथे उभे कर.
इथे ना अर्धा इथे ठेवते, पाऊस आला का लगेच उचलायचं ते.
हे मोठे मोठे ड्रमचे इथे उभे कर, हे बारके आहेत ना तिथे असे आडवे उभे करू शकतो.
हा बघ कसं सुका आहे बघ.
हे बघा, आता लाकडांचं मी केलं थोडंसं काम, त्यांना मदत केली थोडीशी. आणि आता नाश्ता बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे मी आता ह्या साईडला आलेले भाजी काढायला. हे असं जर का ऊन आलं ना अर्धा एक तास तरी पण ते लाकडं आपले सुकतील. तर हे बघा, हे समोर तुम्हाला दिसतंय आपलं शेगळाचं झाड. त्याचा मस्त असा कोवळा कोवळा पाला आहे ना, मी आता काढून घेते, कारण त्या फांद्या आहेत ना झाडाच्या, त्या आपण बघा त्या सगळ्या कटिंग करून घेणार. झाड बघा किती उंच गेलं आहे, भरपूर उंच गेलेलं आहे. आणि आता पावसातनं कटिंग केलं की त्या फांद्या आपण कसं लावू शकतो. सध्या आता फक्त मी पाला कापून घेते, म्हणजे काढून घेते पाला. आणि फांद्यांचं बघू, जसं वेळ मिळेल त्या पद्धतीने मग फांद्या त्या कटिंग करणार. आता चला काढूया. हा बघा सूप घेतलाय, छोटासा सूप घेतलाय. मागे ये इकडे बेटा. हा तो पेला आहे ना, पेला माहिती आहे. बसतो बसला. ये बेटा ये ये. शेरूची वाट बघतोय, शेरू नाही ना म्हणून तो रुसलाय आज. तो बघ शेरू आला, मग कशी मान वर केलं ना लगेच. शेरू शेरू ये, शेरू ये. तो बा आला, तो बा आला, ये शेरू आला ये. हे बघा त्याला दूध ठेवलंय पियाला. आम्ही म्हटलं त्याला दूध पियाला तर त्याला आवडेल, म्हणजे आवडतं त्याला दूध. तर कुठे गपचूपच आहे तो आज. लाईट गेली कुणाल? हां फॅनचा आवाज आपले किती होता. ये बेटा ये ये. तो सकाळपासून असा गुपचूपच आहे, शेरू नाही ना म्हणून. आता शेरू कधी येतोय काय माहिती.
शेरू खाली जायला लागला वाटतं परत तिकडे भागायचं पडलं.
हां कुठे? हां ये बेटा ये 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 ये. असं गुपचूप.
आता त्यांचा टाइम चालू होईल ना, थंड पडायला लागेल रे.
हां ये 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 दूध पी. हे बघ दूध दिलंय बघ, पी. मग शेरू आलं ना की शेरूला आपण दम द्यायचा. माझ्या भाग्याला नाही नेलं फिरायला, मी तुला घेऊन जाईन. चल ये ये दूध पी, दूध पी. नुसतं गुपचूप गुपचूप आहे सकाळपासून. ये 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 दूध पी, ये ये लवकर. हां शहाणं माझ्या पोर. काय झालं? शेरूची आठवण येते. येईल तो, येईल येईल. तुला नाही घेऊन गेला फिरायला, एकटा गेला, एकटा गेला तो, तुला नाही नेला. त्याला आपण ओरडूया आल्यानंतर. हां त्याला खाऊ नाही देत, त्याला आईस्क्रीम नाही देऊया आपण. हे घे, हे दूध पी पी. नको वाटतं दूध, नको आहे त्याला. ये नको आहे बघा, गेला ना. शेरूचीच वाट बघतोय. दोस्त त्याचा दोस्त नाही ना म्हणून तो जरा नाराज झालेला आहे. आता शेरू किती वाजता येतो काय माहिती. त्या दिवशी 1 वाजता आला होता परवा दिवशी. आज 2 वाजता येतो का 3 वाजता येतो काय माहिती. भूक लागली का बरोबर घरी येईल तो. तर हा बघा, हा आता इतका शेगळ्याचा पाला काढून घेतला आहे. आणि जास्त करून मी कोवळा कोवळा असतो ना तोच काढलेला आहे. आणि कोवळ्या पाल्याची भाजी इतकी भारी बनते ना, मस्त लागते. आता हे कोवळे देठ आहेत ना ते पण मी घालते भाजीमध्ये. आता हे जाडेवाले जरा काढून घेते. हे बघा हे काढले याचे. चला जरा साफ करून घेऊया, स्वच्छ धुवून बिवून घेऊया आणि पटकन ह्याची भाजी करूया.
तर गेले 2-3 दिवस झाले आजारपणातून मी उठले खरी, पण तोंडाची चव गेल्यामुळे ना असं म्हणजे चटणी, पालेभाजी आणि भाकरी वगैरे असं म्हणजे गावठी नाश्ता जो असतो ना, म्हणजे साधं सिंपल बघा आपलं जेवण असतं ना, तेच मला ना खाऊसं वाटतं. आणि त्याच पद्धतीने मग गेले 2-3 दिवस झाले ना घरामध्ये साधं सिंपलच जेवण बनते. तर आता इथे बघा हा शेवगाचा पाला, तर कांदा, मिरची आणि लसूण याची फोडणी बघा दिलेली आहे आणि शेवग्याचा पाला घातला आहे. आणि त्याच्यानंतर मग चांगलीशी मिक्स करून घेतली, गरजेप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणे त्यात मीठ घातलेलं आहे. आणि शिजल्यानंतर त्यात ओलं खोबरं घालायचं की भाजी आपली शेवग्याची एक 5 मिनिटामध्ये की नाही तयार होते. आता ह्या शेवग्याच्या पाल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे अधूनमधून आहे ना ह्याची भाजी वगैरे किंवा पराठे वगैरे की नाही मी बनवतेच. आणि पराठे वगैरे पण मी रेसिपी शेअर केली आहे तुमच्याशी. तर भाजी बघा इथे करून झाली आणि त्याच्यानंतर मी घेतलेली आहे चटणी करायला, म्हणजे लसणीची चटणी खायची इच्छा झाली, त्याच्यामुळे चटणी आता पटकन करून घेते. मागच्या वेळेस मी कैरीची चटणी केली होती, मध्ये एकदा ठेचा केला होता आणि आज लसणीची लाल चटणी. तर भरपूर असा लसूण आहे ना सोलून घेतला, त्याच्यामध्ये तिखट मसाला घातला, तिखटाचं प्रमाण पण मी थोडंसं ना जास्त घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे त्यात मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो खलबत्ता आहे ना त्याच्यात चेचून घेतलेला आहे मी, म्हणजे एक 3 ते 4 मिनिटामध्ये ही चटणी की नाही आपली तयार होते. आता याला फोडणी वगैरे काहीच नाही द्यायची, चांगली अशी मिक्स झाली का चटणी आपली तयार. म्हणजे जेव्हा आपण आजारपणातून बघा आपण उठतो ना त्यावेळेस तोंडाची चव निघून जाते आणि मग असे चटपटीत चटपटीत म्हणण्यापेक्षा हे जे आपले साधं सिंपल बघा असतं ना चटणी भाकरी, हे जे प्रकार आहेत ना तोंडाची चव की नाही वाढून देतात, किंवा भाताची पेज वगैरे हे सगळं की नाही चांगलं असतं. चटणी करून झाली आणि मग मी घेतलेली आहे भाकरी करायला. तर माझ्या आईने की नाही नाचणीचं पीठ पाठवलं होतं ना, तर त्याचीच भाकरी मी आता करणार होती. आता नाचणीची भाकरी की नाही थंड असते आणि आता वातावरण पण बघा थंड आहे आणि त्यातून मी आजारपणातून उठलेली आहे, पण मला ना इतकी इच्छा झाली होती भाकरी खायची, त्याच्यामुळे आता दुसरं पीठ नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे नाचणीचीच भाकरी मी आता केलेली आहे. आणि आता आपण राहतो कुठे गावी, तर गावच्या ठिकाणी कसं आपल्याकडे काही पर्याय नसतात तो, जी भाजी घरामध्ये असेल, जे पीठ असेल ते आपलं बनवायचं आणि खायचं. हां, आणि हा बघा आलाय आत्तासा रामोशी आलाय बघा, पुरा भिजलेला आहे आणि घाण होऊन आलाय. आणि तो बघा वाघ्या बिचारा वाट बघून बघून झोपलाय बिचारा कधीचा. कुणाला त्याला आता जरा धुवून घे, लय घाण झालंय, आता भुकेला झालेला आहे, त्याला आता भूक लागले. पहिला आधी तू ना धुवून घे, आंघोळ कर आणि मग तुला खायला देणार मी. शेरू कुठे गेलेला तू, कुठे गेलेला? शेपटी बघ कशा हलते लबाड. सकाळी गेलाय 6 वाजता, आता वाजले किती? तेव्हा वाघ्याची पण शेपटी हलते.
अरे असंच सोडायचं त्याला, काय करू का? अंगावर पाणी फक्त फक्त पाणी.
धुवून काढ, असं धुवून काढ जा.
हे बघा हवा सुटले कशी, वारा सुटलाय वारा. आणि ते नाश्ता करायला घेतलाय बघा, कुणालच्या बाबा खात आहेत भाजी भाकरी, आपला गावठी नाश्ता. ही बघा ही शेगळ्याची भाजी, ही मस्त अशी चटणी, नाचणीची भाकरी. आज आहे ना मी नाचणीची भाकरी एक जास्त घेतली, म्हणजे नाश्त्याला मी एकच खाते, आज मी दोन खाणार आहे कारण मला आवडते नाचणीची भाकरी. आणि हा चहा कोरा चहा केला आहे, म्हणजे आलं गवती चहा असतो ना पात आणि लिंबाचा रस ते पण टाकलेलं आहे. बघा छान झालं. दूध अजिबात नाही पण कलर बघा कसा आला आहे तो. मग लिंबू टाकला ना त्याच्यामुळे असा रंग आलेला आहे. चला आता पहिला चहा पिते आणि मग नाश्ता. खायला घेतलं पण हा शेरू ना आपला कुई कुई करायला लागला. तर बघ वाराने बघ दरवाजा बंद आला, त्याला पण खायचं आहे. त्याचा नाश्ता करून झालेला आहे तरी पण त्याला भाकरी खायची आहे. आज वाघ्याला काही जेवायचं नाही आहे, तो आज झोपला आहे गपचूप, त्याला काही नको आहे. मला वाटतं त्या पोटात गडबड झाली असेल ना. मगाशी गवत पण खात होता ना तो, गवत खात होता मगाशी, संध्याकाळी आता खाईल तो. पण आता शेरू आल्यामुळे तो शांत झाला ना, तर सकाळी असा बेचैन होता, आता गाढ झोपलाय बघा. काय तुला भाकरी हवे? त्याला आता दूध चपाती त्याने खाऊन झालेली आहे, अजून भाकरी हवे त्याला. त्याला ह्याला घालते थोडीशी आणि मग मी खाते. घे चावून खा. आगाव नुसतं बोमटायला लागला. बाप रे, सकाळची संध्याकाळ झाली. आमची चंगू मंगू झोपेत आहेत, झोपेत आहेत, गाढ झोपेत आहेत वाघ्या शेरू. हे बघा कसे झोपलेत, एक एक राऊंड पण मारून आलेत. आणि आज की नाही हलकं हलकं ऊन आलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी ऊन आलं होतं. हे बघा आमच्याकडे कसं सगळं, हे काय केलं आता सगळं
काय केलं काय केलं म्हणजे आता हे आग कशी लावणार कशा तू?
साफसफाई अभियान चाललंय काय?
अशा लावणार आगीला?
सोलायला का त्या?
मग अशाच लावणार त्या आगीला.
तर आता लाकडं जरा लावून घेतो इथे. आता सुकलेत ना थोडीशी लाकडं, ती बघा पसरवून ठेवलेली ना. आज काय पाऊस नाही पडलेला आहे. आणि इथे बघा थोडीशी मिरची, थोडीशी नव्हे मिरची आणलेली ना मसाल्यासाठी. मसाला काय आपला झालेलाच नाही ना, तर इथे सुकत घातली होती. आता बऱ्यापैकी ऊन तिला लागलेलं आहे, ती आता ना उचलून घेते. मग नंतरला मग भाजून आता पटकन दळायला द्यायची. आता काय वाट नाही बघायची मसाल्यासाठी. कधी जायचं उद्याला करायचं प्लॅनिंग मसाल्याचं कधी करायचं?
तुमचं असेल तेव्हा उरकेल तेव्हा तुमचं.
चक्कीवर ते चक्की किती तारखेमध्ये चालू आहे?
एक चक्की 10 तारखेपर्यंत चालू आहे सांगितलं तर.
म्हणजे चक्कीचा ना सगळं कुणालच्या बाबा चौकशी करून आले. कधी कालच ना, काल गेले होते ना मार्केटमध्ये, तेव्हा सगळं विचारून वगैरे आले. तर त्यांनी सांगितलं 10 तारखेपर्यंत चक्की चालू आहे, तर त्याच्या आधी आपल्याला काय पण करून सगळं रेडी करून न्यायचं आहे असं. तर तुम्ही मसाला,
10 तारखेच्या नंतर पण पाऊस जर जोरदार पडला मध्ये तर ते पण बंद होईल.
हां तेच म्हणून लवकरात लवकर आता मसाल्याचं पण करायचं आहे. पण आज पावसाने थोडीशी साथ दिली, म्हणजे ऊन आलेलं आहे ना बऱ्यापैकी. असं काही कडकडीत ऊन नाही हो, पण हलकं असं आपलं ऊन पडलेलं आहे, तेवढाच आपला आधार असं, बाकी असं काही नाही. जावळ्या सुकल्यात या, सुकल्या जावळ्या.
हम्म? सुकल्या नाही आहेत त्या, पण त्या सुकतील
पण हे चुलीला लावायला सगळ्यात चांगलं आहे ना. चुलीला लावलं का चूल कशी पटकन पेटते झावळ्यांसोबत. आणि काजूच्या बिया बघा, सालं सालं काजूची ती बघा तिथे बाहेर आहे ना पडली होती ती, त्या दिवशी मी ना म्हणजे भिजल्या होत्या सगळ्या, त्या उचलल्या सगळ्या आणि त्या आतमध्ये येऊन सुकत घातल्यात, कारण त्या पण आहे ना लागतात. आता पावसात ना कसे जीवजंतू वगैरे येतात ना, तर त्या बिया ना जाळायच्या निखाऱ्यामध्ये, धुराने मग कोण जवळ येत नाही. त्याच्यामुळे असं सगळं पडलेल्या बिडलेल्या पण जमा करून ठेवावं लागतं, काय करणार, उपयोगी वस्तू आहे ती, उपयोगी वस्तू. म्हणजे आज कसं ऊन आलं ना, त्याच्यामुळे आता हे लाकडांचं काम आहे ना हाती घेतलेलं आहे, नाही तर झाडांचं पण करायचं होतं, पण पाऊस पण बघा अजून काय पडलेलं नाही. आणि बियाणंसुद्धा आपल्याला लावायचं आहे, म्हणजे भाजीपाल्याचं बियाणं ते पण रुजवायचं आहे. इतक्यात नाही ना, ते अजून वाट बघायची ना थोडीशी, म्हणजे खड्डे बिड्डे सगळं तयार करून ठेवायचे, वाफे बिफे सगळे तयार करून ठेवायचे.
हम्म.
आणि हां म्हणजे समजा मध्येच जर का पाऊस नाही पडला तर, त्याच्यामुळे कुणालच्या म्हणाले की घाई नाही करायची, आपली बाकीची कामं आहेत ना ती आपण करायला सुरुवात करूया.
पाऊस लांबवला तर लफडं होईल ना.
ते कसे सगळं रेडी करून ठेवायचं, म्हणजे वाफे बिफे सगळे तयार करून ठेवायचे, खत पाणी वगैरे सगळं घालून ठेवायचं. फक्त बिया पाऊस बारीक बारीक सुरू झाला का मग बिया रुजवायच्या आणि मग चिंता नाही मग, नाहीतर मग बियाणं रुजवल्यानंतर परत मग त्रास असं आहे ते.
5, 4, 5, 5 तारखेच्या नंतर ठीक आहे.
काका आले वाटतं, काका आले. तर चला मग आता हे काम करून घेतो आणि आजचा व्हिडिओ मात्र आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
साप कापून नको बोलू.
हा या या.